त्याच्या संग लग्न केल्यावर त्याचं सब सामान, सबन पैसा, दागिनं घेऊन तुमच्या संग मी पळून आली, आपल्या फक्त प्रेमासाठी.
हॅलो, कुठे असतो तू?
हॅलो, मी तुम्हाला खूप सांगायचा प्रयत्न केला की बा माझं प्रेम आहे, मी तुमच्या संग लग्न करू शकत नाही, पण तुम्ही इथलं फास्ट लग्नाची तारीख काढली, मी काय करू? आणि तुम्ही कपडा मी खूप मजबूर होती, आईबाबाच्या समोर काय चालणार, म्हणून मी शांततेनं त्याच्या मतानं मी तुमच्या संग लग्न केलं, पण मला तुमच्या संग नाही करायचं आहे संसार, म्हणून मी भिक्या संग पळून आली.
पळून गेली का त्या संग? मग पहिले जाती ना, आता काय आलं तुला? आता काय सांगत नाही मला? झक मारायला मी तारीख केली, पत्रिका छापल्या, फलानं केलं, नावाचा कचरा करासाठी त्या भिक्या संग पळाली का तू? बाबाची काय कमी होती काय? प्रेम, प्रेम, प्रेम पहिले काऊन नाही सांगत बे तुम्ही? आताच नाही राहिलं, पहिले तर लग्न नाही जुटत आमचं, मग ते वेळेवर आणता काही सांगायचं. अहो, त्या तर प्रेम केलं, तू तर चालली गेली. मला धब्बा लागला ना दुसरपण्याचा तुझ्या प्रेमाच्या चक्करमध्ये हो, भोसडचे. कोणता प्रेम आहे तर प्रेम आहे. अरे प्रेम करून तर चालली गेली, मले कोण हुंगीन वा आता? मी तर झालो ना दुसरपणे रंडवा. हा? असं कोणता प्रेम केलं पहिले सांगती ना मै माय, पहिले सांगती ना, तुला फाशी सजा नव्हती ना, पण आता मी लय बेकार कंडिशन मध्ये गेलो ना, मले कोण हुंगते आता? पहिले तुला येडे नाही मले. आता किती येल लावून दिले ते माये, एक इस्टेट घेऊन गेली माई. आता काय सोला बाबाजी, जेवढा नेला ना ते सोनं नाणं मोबाईल फोबाईल ते सगळं आणून दे मले. त्या समजून का बसली? त्या 2 सेकंदचा फोन लावायला बसला, सांगायला लागत होता ना की माया प्रेम आहे, तर म्या इथं फाशी सजा नव्हती दिली ना तुले. नाही, नाही, माझा दिमाग खराब नाही झाला तर मग काय करू? नाही, आता मरतो मी. म्हणजे काय काही आहे तुम्ही तर गुलू गुलू प्रेम करसान आणि लग्नाच्याच वक्ती सांगसान. हा? काय आहे काय हे? चादडल्या थुत्र्याचा प्रेम कोणता? नाही, मर त्या संग. मर, मर.